सोशल मीडियाच्या गोंधळात टाकणाऱ्या जगात नेहमीच काही ना काही झळकत असते. कधी कधी इथे आपण असे दृश्य पाहतो की आपण खूप हसतो, तर कधी आपले डोळेही पाणावतात. पण आता समोर आलेला व्हिडिओ या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून पाहिल्यावर रात्री उशीर झाल्याचे दिसून येते आणि प्रियकर त्याच्या प्रेयसीच्या घराबाहेर आहे. रात्रीच्या अंधारात त्याने प्रेयसीला भेटण्याचा बेत आखला. प्रियकर कसा तरी प्रेयसीच्या घरात शिरला, मात्र तो त्याच्या प्रेयसीला भेटण्यापूर्वीच त्याच्या कुटुंबियांना त्याचा सुगावा लागला. लगेच लोक उभे राहिले आणि प्रियकराला घेरले. शेवटी जे काही दिसले ते पाहून हसू आवरत नाही. यामध्ये तुम्हाला दिसेल की प्रियकर पकडल्यावर अशी प्रतिक्रिया देतो की जणू त्याला समजलेच आहे की आज त्याला खूप मारहाण होणार आहे. पहा हा व्हिडिओ.